अशी गावरान मस्ती.
का हो सरपंच?
अरे काय नाही, आपल्या येणाऱ्या एपिसोडची स्क्रिप्ट वाचितोय.
माझे सीन आहेत का नाही त्याच्यात काही?
बघा आता तो सीन ठेवावं लागते, नाही तर लोक कमेंट मध्ये म्हणतील घंट्याशिवाय माझ्या नाही, मग काय सांगायचं त्यांना?
हा, किती सीन आहेत?
सगळे तू यायचेत बाबा.
बरं झालं भाऊ, मला काही कामच नाही, लय कंटाळा आलता. बरं.
काय बोलतो, काम नाही?
हा.
अरे मग एक काम कर भल्या माणसा, आपला डाळिंबाचा बाग आहे ना, ते झाले रानडुकर घुसत आहेत आणि सगळे डाळिंब खाते, हे असं डाळिंब झालंय.
हा.
तू एक काम कर ना, तेवढं राखण कर ना आज.
आणि मग शूटिंग?
शूटिंग काय होतच राहील, उद्या करू शूटिंग, एवढा काय त्याच्यात, अजून तर माझं काम चालू आहे स्क्रिप्टवर.
रानडुकर डाळिंब खातेत, सोलून खातेत का तसंच खातेत?
हा, त्याच खात्यात त्यांना सोलाची अक्कल आहे होय. हा हा,
मग करतो मी राखण, पण मला पेमेंट द्या ना पैसे.
पेमेंट तर द्यावंच लागेल तुला, फुकट थोडंच करणार आहे मी.
हा, मग काही विषय नाही.
पण पेमेंट आता नाही, संध्याकाळ झाली, अंधार पडला, मी येणार, तुझी हजेरी घेणार, तो तिथं आहे का नाही, आणि मगच तुला पेमेंट.
चालतंय ना, जाऊ मग.
हा हो बिंदास, हालायचं नाही बरं का.
शंभर रुपये तास.
हा ते बघू आपण संध्याकाळी, तिथून हालायचं नाही, तू इकडं जाशील, रानडुकर मागून घुसतील.
नाही नाही, हा मी थांबतो तिथं राखण.
जा तू जा. हा हा हा.
जागते रहो, जागते रहो साहबजी, जागते रहो, जागते रहो.
ए, ए, इकडे काय करतो?
अरे ते सरपंच म्हणले की डाळिंबाला राखण कर, ते रानडुकर घुसते तुमच्यासारखी.
राखण कर आणि तुला हे काम दिलंय.
हा हा ना.
अरे राखण बिखाण करण्यापेक्षा साधन सोपं एक काम कर ना. काय इथं मोकार तारीत बसतोय?
अरे मी वैतागलोय, पण शब्दात गुतलो मी. त्यांना म्हणलं करतो राखण, ते संध्याकाळी पैसे बी देतो.
मग असे शब्द देऊच नाही.
मग हा
हा ना, मला वाटलं माझ्या असं राखण म्हणजे मला काय ती ती हिंडायचं कुठं डुकर घुसतात का बघायचं.
खाऊन खाऊन डाळिंब तू खाऊन खाऊन किती खाशील आहे की नाही?
मग किती
चाळीस एक खाल्लेत मागाशी.
हा एवढे
चाळीस.
क- कमीच खाल्लेत राव मग तर.
ह्याला.
हा ब- बरं ते जाऊ दे. तू एक साधन सोपं कर, त- काम कर, तार लाव तार. मग काय होईल, त्याला करंट जोडायचा.
हा
रानडुकर आले त्याला चिटकले का जागेवर मरून पडत येईन. राखण करायची गरजच नाही ना.
सोपं सोपं आहे हा.
मग हा,
एवढं सोपं आहे, पण डुकर आत नाही घुसणार.
मग
अरे कस काय गोष्टी, तारीला चिटकले, तारी जर डोकं बिकं लागलं समजा, अंग लागलं, करंट लागून मरते ना जागेवर, नाही तर पळून जाते झटका बसल्यावर.
अरे मग
अरे तिथं कोपऱ्यात आहे ना, ताऱ्याचं बंडल बी पडेल.
मग
आता कस तुझं ताण वाचन एकदम हलका होशील, निवांत बसायचं आपलं खुर्ची.
मग तुम्ही मदत करता का मला?
करू ना, काय अडचण नाही. हा, मग काय करू माहिती का, तार बीर लावून झाली का मासे पकडायला जाऊ,
हा
आताच करू ना मग. इकडं तारला मग डुकर घुसणार ना, मी मोकळा ना.
आहे का नाही? मग
चला तार बांधून जाऊ मासे पकडायला.
चल
चल हा ना, वड
लय दिवस झाले मासे बी नाही खाल्ले.
अजून थोडं नाही.
थोडा
हे मी फ्यूज चालू करून
ए, ए.
ए, ए, ब- ब- बावळा काय तू मारतो का आम्हाला इथं?
काय? अरे मग एवढा टाइमपास मला मोठे मोठे मासे जातील निघून, चिंगळे हाताला लागतील फक्त.
अरे तुझ्या मासे पाहिजे इथं आमचं, तू काय डॉल्फिन कामाला लावशील?
अरे
थांब ना जरा.
मग येडे. थांब.
बांध अजून एक इड मार.
बस झालं, ओके.
बघू का करंट आला का?
एक काम कर, आकडा टाकतो हात लावून बघितलं.
आता कसं ते मारे ना जीव आपल्याला. मागो मागो.
चालायचं का मग?
चल, हात लावू नको, मागं होय त्याला इंचाच त्याच्यात हात.
माग हो ना तू.
पापलेट भेटन का आपल्या नदीत?
तुला आहे ना आता असा मुंडक्या आपटी ना शान आहे.
अरे मी काय म्हणतो, आपल्याला तिथे गप्पी मासे काय ना.
होय.
पटापट कर, पळ लवकर, पळ.
बंद कर, बटन बंद
पळ लवकर, पळ.
केलं का?
हा.
ए, अरे पर गार पड बाय.
अरे प्रेम आहे, पहिले हात बाजूला काढ ते उचल.
अरे ह्यो तो पर गार पड भाऊ.
अयो,
काय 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 करायचं आता?
आता म्हणजे सगळी पावती माझ्या नावाने पालता ना आता.
मग आता तिथं होणारच आहे.
याला उचला, याला गायब करा कुठं तरी.
अरे पहिले उचला उचला.
उचल उचल.
अरे भाऊ मार मार जड राव, काय खातर ये बाळ भाऊ.
Bye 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 bye.
कुठं कुठं होईल हुडकाव बाई या माणसाला, कुठं जाऊन बसलेत काय माहिती.
यार ह्यो गेलाय वाटत. अरे ए उषा वहिनी आली.
बाई ग,
टोपी घाल, टोपी घाल. थांबल्या, मांडी घाल तिची.
कुठे गेलेत बाई, काही दिसेना मला. हा हो,
का वहिनी?
अहो कवा धरणं यांना हुडकते मी, आत्ताशी दिसले ते.
हा
कुठे गेले होते सकाळपासून आणि हे असे का बसले तिथं?
हा, त्यांनी ना ध्यान लावलंय, ध्यान.
ध्यान?
त्यांची ब्रह्मानंदी टाळी लागलेली.
अहो हे एक ध्यान आहे आणि ते कसं ध्यान लावतात आता?
अहो काय झालं, त्यांना कसला तरी साक्षात्कार झाला. ते म्हणले मला इथं बसवा, एक तीन साडेतीन तास मला कोणी डिस्टर्ब करू नका, फक्त माझा देह देह इथं राहील आणि मी सु सु सुख काय म्हणले, सूक्ष्म का काय
हा,
सूक्ष्म सूक्ष्म
सूक्ष्म सूक्ष्म रूपी मी सगळीकडं वावर करून येणार आहे.
भ्रम भ्रमंती. हा
अहो असं जिथं वावर करता येते आणि सूक्ष्मरूपी चाललेत हिंडायला कुठं. ते जाऊन ते सगळं मला ते काय म्हणतात त्याला आपलं ते, हा बचत गटाचा हप्ता भरायचा आहे, ते पैसे घ्यायला आले होते मी. सकाळ धरणं कुठं कुठं हुडकून आले यांना काय माहिती आता तुम्हाला.
अहो पण आता ते नाही ना, ते याच्यात आहे ना, ते ते समाधी अवस्थेत आहेत ती.
अहो ते राहू द्या तिकडं, तो माणूस येऊन बसलाय घरात.
त्याला म्हणा उद्या ये ना
अहो ते नाही ऐकत, त्यांना ऑलरेडी मी दोन दिवस झाले पाठवले घरी,
मग.
अजून तीन चार दिवस सांगा मग, आहे का नाही?
हा
हा कुणा कुणाकडून ते उसने पासने घेऊन द्या, मग यांची समाधी भंग झाली की
तीन चार दिवस.
की मग हा.
आम्ही यांना घरी घेऊन येतो आमच्या संघ.
हा
अहो भाऊजी यांच्या खिशात आहेत, मी घेते दोन मिनिटं थांबा.
नाही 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 नाही,
नाही ना.
राहू दे.
त्यांनी सांगितलंय मला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही तीन साडेतीन तास.
तीन साडेतीन तास? अहो पण मी बायको आहे त्यांची म्हणल्यावर मला काय प्रॉब्लेम आहे?
स्त्रीचा स्पर्शच वर्ज्य आहे म्हणले आज.
वारा वारा बी नाही जमत, वारा बी लागू नाही दिलं.
हा
मागवा मागवा.
हा
अहो मी बायको आहे त्यांची,
अहो असताना पण ते घरी
हा
हा
घरी म्हणजे
इथं ते, अहो हे समाधी अवस्थेत आहे वहिनी, तुम्ही जा घरी,
तुम्ही तुम्ही जा राव,
जा.
त्यांची समाधी उतरली की आम्ही त्यांना घरी घेऊन येतो.
पाप लागन लय पाप लागन तुम्ही असं नका व्यक्ती आणू राव तुम्ही त्यांच्या सांगा राव गंटर भाऊ त्यांना तुम्ही.
हा
हा
जा जा तुम्ही घरी जा.
काय वाईट गे बाई.
जा पटक्यान.
नक्की तीन साडेतीन तासात उठतील ना ते?
हा हा उठतील, जा तुम्ही.
ठीक आहे.
अरे तिकडे तिकडे पण तुम्ही जा पटक्यान.
हा.
हा
कामले अरे भाऊ याला चढ आपल्या गाड्यात येणार आहे. मला ते काम करावं, याला कोणत्या तरी ट्रॅक्टर बिक्टर मध्ये टाकू आणि देऊ नदीला फेकून.
तसंच करू.
ना रहेगा बास न बजेगी बासुरी.
बासुरी उचला.
उचला.
चल कामले उचल.
जडे रावे माणूस.
आ, कर उभा कर, जागेवर उभा कर. आ, का, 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 का. हा. चला. हा. हे कमरेत बेड झाले. सर्व उभा करून चालत चालत घे. रस्त्याने कोणी बघितलं शंका शंका नको कोणाला.
इकडे तिकडे बघा हे.
कोण नाही कोण नाही चल.
तिथून असं डायरेक्ट उचलून आहे ना, असं त्या टाक.
हा हा
आपटायचं.
आपण नको दमाने.
नाही दमदामणे मुंडका आधी सोडू.
मी वर चढतो आणि तुम्ही त्यांचे हात द्या, मी असं वरून ओढितो आणि तुम्ही
हा.
चल जा.
चोर म्हण
पुढे
काही घ्यायला पुढे घ्या. घ्या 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 घ्या.
तरी नीट.
नीट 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 नीट.
थांब थांब थांब.
खाली डायरेक्ट इथं खरंच होईन हळू. हे बसू याच्यावर. नाही चांगले घे वर यांचं. बस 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 बस. प्रेमाचा पटकन उडे उडे पलीकडे खाली लवकर. ते चोर म्हण इकडे चोर आले, चल लवकर. चला चला.
आयला बाजरीचं खळं करावं लागन. हम्म उपनर तर आणावं लागन. अ बाळ्या, अरे बरं झालं तू तर ट्रॅक्टर घेऊनच इथं बसला. ते आता जायचं सरपंचाच्या तिकडं, सरपंचाचं बोलणं झालंय माझं. ते ट्रॉली सोडून यायची सरपंचाची, आणि सरपंचाने नवीन उपनर आणलेलं आहे तेवढं घेऊन यायचं आणि इथं खळ्याला थांबायचं जरा. हा हा सरपंच, हा ते बाळ्या इथं बसलेलं आहे. मी हा सांग सांगितलं हा तुमची तेवढं हा तुम्हालाच फोन करणार होतो. हा ते बीडीओ साहेबांची आहे ना आज मी अपॉइंटमेंट घेतलेली. आज ते आपलं सोलरचं नाही का, ते तीन चार विहिरीचे प्रकरण आहे, तिथं सोलर बसवायचं आहे. घरकुलाचे एक दोन प्रकरण आहेत. हा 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 तेच मार्गी लावू आज.
यांना घे पलीकडे ट्रॅक्टर वर नको, हायवेला देऊ टाकून जाईन एखादी ट्रक अंगावर.
आणि हा तुम्हाला वेळ आहे का थोडा? बरोबर आवरा तोपर्यंत. हा शेतात हा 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 या चक्कर विक्कर मारून मी हा मारुतीच्या मंदिरापाशी येईलच.
पाय घे सामान. जा, जा पटकन खाली जा प्रेम आहे तू.
बरं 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 हम्म हम्म हम्म. हा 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 शौचालयाचं जवळजवळ काम झालेले आहेत आपल्या गावात.
की तिकडे घ्या, तिकडे घ्या, हायवे कडे घ्या. चल चल चल, पळा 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 पळा.
बरोबर हा ठेवतो, आलो आलो नक्की. अरे ते बाळू मागा शिकवून बोललं नाही गाड्या, नुसतं असं तुतमारेवानी बघत होतं. काय झालंय काय त्याला? आला बाळ्या कुठे गेला गाड्या? आता तिथं बसलेला होता, त्याला सांगितलं ओपनर बिपनर घेऊन ये, हे तर काय झालं इथून. आला चला आता बघावं लागेल परत कुठे.
सावकाश सावकाश डायरेक्ट. हे सरपंच
कुठं?
याला सोडून हातच घडी घालते. पाय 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 कर वाकडं ते थोबडं कर.
चल ना.
आईला काय करावं बाळूला? ए बाळू, बाळू, ए बाळू, अरे इथं काय करू राहिलाय? चल ए बाळू, बाळू घेते.
बघा ना सरपंच, सकाळी पण हे त्या आपल्या कसली ते त्या बागेमध्ये बसले होते असेच, आणि ते अं, गंटन भाऊजी म्हणत होते काय ते म्हणे अं, समाधी घेतली म्हणे त्यांनी, आणि काय ते सूक्ष्म रूपात कुठं कोण काय वावरून येतो का काय असं काहीतरी बडबड करत होते, आणि हे आता अशी इथं उभे आहेत. हा.
वहिनी, अरे बाळू कुठं समाधी घेत असतो? ए एवढा पुण्यात्मा आहे का त्यो? नाश्त्याला बोंबी लागते त्याला आणि तो समाधी घेत असतो कुठे? काहीतरी येड्यात काढलं त्या घंट्याने तुम्हाला. ए बाळू, अहो बाळूचं श्वास सगळं चालू आहे, फक्त हातपाय गार पडले. बाळू दवाखान्यात द्यावं लागेल आपल्याला.
अहो सरपंच, पण यांनी संन्यास घेतला तर माझं कसं व्हायचं?
अहो वहिनी, ह्यो संन्यास घेत असतो का कुठं? ह्यो काय स- संन्यासी वाटला का तुम्हाला? याला दवाखान्यात द्यावं लागणार आहे. आईला आता काय माहित आता ते काय दवाखान्यात दिलं कळणार का, त्याशिवाय कळणार नाही आपल्याला.
पण झालं काय यांना असं?
हो बरं झालं तुम्ही आले. अहो या बाळूला काहीतरी झालं, याला दवाखान्यात घेऊन जा बरं पहिलं. हाय जा बरं, एवढं घ्या, चला धरा त्याला तिकडून.
दवाखान्यात घेऊन जायचं. अरे पण याचं असं झालं कस काय?
अ, काय
तर काय कळणार बुवा.
काय तुम्ही?
माहिती.
हो उषा वहिनी, तुम्ही एकीकडून व्हा, चेअरमन तुम्ही इकडून जा बरं दवाखान्यात घेऊन याला. मला आता पहिला तो गंठ्या बघावं लागेल, काय कुठं करून ठेवलाय गंठ्याने काय माहित.
हो कुठून चालता? मला वाटलं तिकडून धरता तुम्ही.
बरं झालं येड्या गांठ्या, ती पिढ गेली नाही तर लय
पिढा गेली नाही अजून. आता तिथून त्याला गायब करावं लागेल कामल्या. मी तो म्हणतो त्याचे ना बारीक बारीक तुकडे करू आणि कुठं तरी एखाद्या भट्टीत टाकून जाळून टाकू, मी पुरावा नसतो.
हे भो तू काही काहीतरी कर, तुझ्यासाठी आम्ही सगळं नियोजन लावले.
नाही. हा
अयो.
स- स- सरपंच आले. हे बाबा तू तुपलं बघ, हा, आम्ही जातो इथून.
अय, अरे पण कामल्या थांब ना तू.
चल, चल, चल,
ऐ हम बस जरा बस. कमून गेले ते दोघ जण उठून?
ते कमल्याला संडास लागली आणि प्रेमाला लघवी लागली होती.
तुला काय नाही लागलं का?
नाही मी पण चाललो ना, मला भूक लागली.
कुठं तू नुसता खात राहा, सोडूच नको तू खायचं.
येऊ का?
सांग जरा, त्या उषा वहिनीच्या तोंडात तुझं नाव कस काय आलं?
हो निघाला असं ना, अख्ख्या गावातल्या महिलांच्या तोंडात माझंच नाव आहे.
असं ना, एवढा फेमस आहे तू?
हा.
त्या काय म्हणल्या, तू बावला म्हणला समाधी अवस्था लागली, काय भानगडीत समाधी अवस्थेची? काय झाले काय बावला? पार शरीर थंड पडायला लागलंय त्याचं.
तुम्ही पोलिसांना नाही बोलावणार.
ते मी ठरवतो ना नेमकं काय झालं त्याच्यानुसार.
मी ना डाळिंबाच्या बागेत चकरा मारित होतो, जागते रहो जागते रहो करत.
हा
तिथं प्रेम्यान कामले आले आणि ते मला म्हणले चल मासे पकडायला जाऊ.
हा
पण त्यांना म्हणले इथं रानडुकरं घुसतील. मग ती आपली पडलेली तार होती का ती आपली सगळ्या बाजून लावली आणि त्याच्यात करंट सोडला.
हा करंट लाईटचा करंट सोडला तू?
हा हा.
अरे अरे काय लाज वाटायला पाहिजे ना, ते किती माणसं जाते तिथून त्या वाघा बसून.
मग ते बाळू भाऊ चिकटला ना असं असं करायला लागला.
अयो आयला, पण ते बाळूचा श्वास चालू होता राव, बाळू गेला नव्हता.
गेला नव्हता?
नाही नाही, ते आता दवाखान्यात नेलाय आम्ही.
बरं झालं दवाखान्यात नेलं त्याला.
अरे काय वाटायला पाहिजे ना राजा हो तुम्ही. अरे ते डाळिंब खाल्लेले परवडले असते, एखादा माणूस मर ना तुम्ही करंट सोडल्यावर.
हो मी जाऊ का?
कशाला?
ती मागाशी करंटचं बटन बंद केलं तर चालू करून येतो.
अरे काय मारितो का गाव मारितो का अख्ख?
अ ते रानडुकरं घुसतील ना.
गंठ्या हे बघ, रान डोकराला रे दुसरे पर्याय करा रे, असे करंट नका सोडू. हा याच्या एखादं एखादं चांगलं माणूस, निरागस माणूस मरणार त्या रानडुकराच्या नादात. ते आता ते नवीन झटका कुपन बिपन आले ते लावा. ते काय ती पावडर आहे ती पावडर टाका, म्हणजे ते येणार नाहीत. हा नाही तर सगळ्यात सोपं कंपाऊंड टाका भाऊ, पण या करंट नका सोडू, जरा माणसं मरते ना राव त्यांनी.
चुकलं सरपंच.
आता ते नक्की बटन बंद आहे ना?
हा बंद आहे.
जा आणि हळूच व्यवस्थित पकडीने ते सगळं काय असेल नसेल ते काढून टाक सगळं.
हा.
काय आलं का? आणि मग जेवायला जा घरी.
बर.
कुठं नाही बाबा यो.